आणि एक नंबर तासातले गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला दोन सुटला आणि दोन रणा संग्राम चालू आला. कोण होतोय दुसरा गुलालाचा मानकरी? कुणाच्या नसीबी गुलाल आहे? लढत चालू आहे, अट्टी आणि तटीची लढत आहे. आड्याला सर्जा, पड्याला सर्जा, आड्याला सर्जा, पड्याला सर्जा, सर्जा सर्जामध्ये लढत आणि शेवटच्या क्षणाला निर्विवाद वर्चस्व सर्जाच. परंतु कुठला सर्जा? सेमी फायनल दोनचा निकाल, सेमी फायनल दोनचा निकाल आहे. तास क्रमांक सात वर धावलेली गाडी भरत प्रसन्न बापूसाहेब भाडे वाघोली कळंबी नबा पठाण शाकीर पठाण बाजी शार्दूल ग्रुप तळेगाव या गाडीचा एक नंबरला विजय गाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या शाकीर भाईचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली. नाना प्रधान अरुण पाटील हाई गावदेव प्रसन्न घोर दर्जाईकरांचा उजवीला पाला सर्जा आणि डावीला पाला भैरवनाथ प्रसन्न बापूसाहेब भाडे वाघोली पुणे. शाकीर पठाण जाकीर पठाण बाजी शार्दूल ग्रुप छत्रपती संभाजीनगर तळेगाव यांचा हिंद केसरी चिमण्या पाला. चिमण्या आणि सर्जाची सुंदर गाडी पळवली. बबलू ड्रायव्हरनी गाडी फायनलला पात्र. या ठिकाणी बापूसाहेब भाडे वाघोली पुणे यांच्याकडून या ठिकाणी आता सुंदर गाडी पळवली.